नमस्कार, मी doctor Suresh, Teacher Education Simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पवित्र पोर्टल शिक्षक भरतीच्या कार्यपद्धतीमध्ये आवश्यकता सुधारणा करण्याबाबत 20 जानेवारी 2026 रोजी दोन महत्त्वाचे शासन निर्णय क्रम आलेले आहेत. एक आहे 933(1) आणि दुसरा आहे 933(2). हे दोन्ही परिपत्रक, हे दोन्ही शासन निर्णय आपण जरूर वाचा. याची माहिती, याचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. शासनाने याच्या आधीचा जो अनुभव आहे कार्यपद्धतीचा, त्याच्या आधारे काही सुधारणा इथे सुचवलेल्या आहेत. हा या तक्त्यामध्ये दिलेला आहे. आत्ताची जी विद्यमान तरतूद आहे ती काय आहे आणि सुधारित जी तरतूद आहे ती काय आहे ही या ठिकाणी दिलेली आहे. तर ही एक समजून घेऊया. अनुक्रमांक 1 मध्ये इथे आत्ता विद्यमान तरतूद आहे असं आहे की ह्या ज्या पवित्र पोर्टलमध्ये ज्या भरती येतात त्या विविध टप्प्यांमध्ये येतात. जर उमेदवाराची एका गटात निवड झाल्यास त्याची वरच्या गटासाठी पात्रतेसाठी तो पदांसाठी पात्र राहील. याचा अर्थ काय, गट म्हणजे काय, तर पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते दहावी आणि 11वी ते 12वी हे त्यात गट असतात. समजा एखाद्या उमेदवाराची निवड सहावी ते आठवीसाठी झाल्यानंतर ह्याच टप्प्यामध्ये म्हणजे ह्याच वर्षी 2025-26 मध्ये ह्या भरतीच्या प्रक्रियेमध्ये आणखी नवीन जाहिराती येतील, तर तो उमेदवार हा त्या वरच्या गटासाठी पात्र राहील. म्हणजे एखाद्या उमेदवाराची निवड सहावी ते आठवीसाठी झाली आणि पुढची जाहिरात आली 11वी 12वीसाठी, तर तो करू शकेल, फक्त तो समांतर करू शकणार नाही असं होतं. म्हणजे सहावी ते आठवीसाठी निवड झाली तर तो सहावी ते आठवीसाठी पुन्हा या भरतीमध्ये पुन्हा अर्ज नाही करू शकणार, जाहिरातीमध्ये अर्ज नाही करू शकणार, पण वरच्या ज्या वर्गांसाठी जर शिक्षक व्हायचा असेल तर तो अर्ज करू शकत होता. अशा पद्धतीची ही आताची विद्यमान तरतूद आहे. आता त्याच्याऐवजी ही लागू करायची सुधारित तरतूद काय दिलेली आहे, तर उमेदवाराने चालू चाचणीमधील समजा एखाद्या शिक्षकाची निवड, एखाद्या उमेदवाराची निवड जर झाली कोणत्याही गटासाठी, मुलाखतीशिवाय असू दे, मुलाखतीसह असेल, एक हे जी त्याचे आहे ते एकदा निवड झाल्यानंतर पुन्हा तो त्या प्रवेश प्रक्रियेमध्ये, ह्या भरती प्रक्रियेमध्ये पुन्हा तो सहभागी होऊ शकणार नाही, वरच्या गटांसाठी सुद्धा नाही आणि समांतर गटासाठी सुद्धा नाही. म्हणजे एखाद्या शिक्षकाची उमेदवाराची निवड 9वी ते 12वीसाठी झाली तर पुन्हा त्याला जर जाहिरात आली, पुन्हा त्याला दिसली 11वी 12वीची जाहिरात आहे, तर तो तिथे अर्ज करू शकणार नाही. जी ही विद्यमान तरतूद जी याच्यात तो करू शकत होता, आताच्या नवीन तरतुदीमध्ये मात्र एकदा का त्याची निवड झाली की त्याच्यानंतर तो त्या प्रक्रियेमध्ये पुन्हा सहभागी होऊ शकणार नाही. त्याला जर सहभागी व्हायचं असेल वरच्या वर्गांसाठी तर त्याने पुन्हा TAIT द्यायची आणि पुन्हा या प्रक्रियेमध्ये यायचं. यामुळे काय होणार आहे की जे उमेदवारांना एकदा नोकरी मिळाली आहे त्यांनी दुसरी नोकरीला जाताना मग पहिली जागा रिक्त राहते किंवा दुसरी जागा रिक्त राहते, अशा पद्धतीची अडचण येते. त्यामुळे कदाचित हा बदल केलेला असावा. तर शासन निर्णय इथे अनुक्रमांक 2 मध्ये आहे.
ज्यामध्ये आपल्याला हे दिसेल की इथे होतं की जाहिराती उमेदवारांना दिसल्यानंतर आपल्या पवित्र पोर्टलवरून 7 दिवसाच्या आत अर्ज करतील असं होतं. आणि तसेच स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ZP असतील किंवा काही ZP schools असतात, कॉर्पोरेशनच्या स्कूल्स असतात, तर या स्थानिक स्वराज्य संस्थांमधील किंवा खाजगी शिक्षण संस्थांमधील म्हणजे प्रायव्हेट मॅनेजमेंट असतील पण अनुदानित आहेत, अशा शिक्षणासाठी स्वतंत्रपणे अर्ज करतील अशा पद्धतीचं होतं. आणि हे जे प्राधान्य येतील हे प्राधान्य कितीही देऊ शकत होते. आपला उमेदवार स्वतःचा प्रवर्ग म्हणजे कोणत्या रिझर्वेशनचं कॅटेगरीचं आहे आणि कोणत्या विषयात साठी ते शिक्षक होऊ शकतात यासाठी मॅक्सिमम किती ठिकाणी, जास्तीत जास्त किती ठिकाणी अर्ज करू शकतील, प्राधान्यक्रम देऊ शकतील याची कोणतीही इथे मर्यादा नव्हती. जेवढ्या जागा असतील तेवढ्या सगळ्या ठिकाणी देऊ शकत होते. आता नवीन ही आताची विद्यमान आहे. आता याच्यामध्ये सुधारित आता काय सांगितलेलं आहे या पवित्रसाठी की ते पात्रताकडे बदललेलं नाही आहे आणि हे जे होतं 7 दिवसाच्या आत अर्ज करतील तसं म्हटलेलं नाही, त्याऐवजी असं म्हटलं आहे की दिलेल्या कालावधीत अर्ज करतील, ही एक बदल आहे. आणि दुसरी जे महत्त्वाचं आहे की उमेदवार इथे काय होतं, मर्यादा नव्हती की कमाल किती ठिकाणी प्राधान्यक्रम देऊ शकतील. इथे मात्र मर्यादा आता येणार आहे ह्या भरतीसाठी की उमेदवारास त्याच्या सोयीनुसार जास्तीत जास्त एकूण प्राधान्यक्रम 50 लॉक करता येतील आणि ही मर्यादा निवडीच्या दोन्ही प्रकारांसाठी स्वतंत्रपणे असेल. म्हणजे इथे जागा कितीही जागांसाठी प्राधान्यक्रम देऊ शकत होते, आता जास्तीत जास्त 50 आणि दोन्ही प्रकारांसाठी, म्हणजे मला असं वाटतंय की दोन्ही प्रकार म्हणजे पहिला प्रकार म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी 50 आणि खाजगी शिक्षण संस्था म्हणजे अनुदानित ज्या असतात शाळा त्यांच्यासाठी 50-50 प्राधान्य देता येणार आहे. इथे काही मर्यादा नव्हती, इथे ती मर्यादा आता ह्यावेळेस असणार आहे. त्यानंतर पुढचं जे आहे की त्यांची जी वयाची जी मर्यादा होती ते मर्यादेसाठी कोविडची 2 वर्षाची शिथिलता होती, ती शिथिलता आता काढून टाकण्यात आलेली आहे. आणि आता इथे जी पदभरतीसाठी जी मर्यादा असते, लक्षात घ्या, वयाची मर्यादा फक्त प्राथमिक शिक्षक होण्यासाठी आहे, म्हणजे 8वीपर्यंत फक्त शिक्षक होण्याचा असेल त्याच वेळेस वयाची मर्यादा आहे. 9वी ते 12वीपर्यंतसाठी कोणती वयाची मर्यादा नाही. तर शिक्षक इथे मात्र वयाची मर्यादा कुठून मोजणार आहेत, तर चाचणीसाठी म्हणजे TAIT 25साठी अर्ज केल्याचा शेवटचा जो दिनांक असेल त्या दिनांक जी काही शासनाने मुदत दिली होती की ह्या दिवसापर्यंत अर्ज करता येतील, त्या दिवसापासून त्या दिवशी जे वय असेल ते वय या ठिकाणी गृहीत धरण्यात येईल. यानंतर पुढचा जो आहे तो सेमी इंग्लिशच्या बाबतीत आहे. सेमी इंग्लिश आणि इंग्लिशसाठी जी होतं तर सेमी आणि इंग्लिशसाठी अनुक्रमांक 4 जो आहे तो माध्यमाच्या संदर्भात आहे. आता सध्या पहिली ते आठवी गटासाठी जिथे सेमी इंग्रजी आहे, या सेमी इंग्रजीच्या शाळांमध्ये एक शिक्षक हा एक शिक्षक जो आहे तो एक किमान इंग्रजी माध्यमातून D.Ed केलेला असा असला पाहिजे, अशा पद्धतीची अट होती. म्हणजे ही ज्यावेळेस अपॉइंटमेंट करताना त्यावेळेस भरतीच्या वेळेस जाहिरात देताना उमेदवार घेताना एक इंग्रजी माध्यमातून DTEd केलेला उमेदवार असणं गरजेचं आहे की जो सेमी इंग्रजीसाठी शिकवू शकेल. ही विद्यमान तरतूद आहे आणि पहिली ते 8 साठी आहे. त्यानंतर याच्यामध्ये सुधारित आता जी काही करण्यात आली त्याच्यामध्ये फक्त हे तर याच्यामध्ये पात्रतेमध्ये कोणत्याही प्रकारचा फरक केलेला नाही. फक्त आता इथे आधी पहिली ते 8 होता, आता 9वी 10वीपर्यंतचे वर्ग त्यात घेण्यात आलेले आहेत. आणि त्यात असं म्हटलेलं आहे की व्यावसायिक अर्हता जी ती इंग्रजी माध्यमासह केलेलं पाहिजे, म्हणजे DTEd असेल किंवा B.Ed असेल हे इंग्लिशमधून केलेले कोर्सेस पाहिजे, इंग्लिश मीडियममधून त्यांनी केलेलं असलं पाहिजे. आणि शिवाय त्यांचं समजा मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये सेमी इंग्लिश आहेत तर अशा केसमध्ये त्यांचा ही जी काही एका इंग्रजी माध्यमाच्या शिक्षकाची अपॉइंटमेंट करायची त्याचं इंग्लिश मीडियममधून DTEd किंवा B.Ed झालेलं पाहिजे. आणि शिवाय कारण की त्याला मराठी माध्यमाच्या शाळेत जायचं म्हणून त्याचं 10वीपर्यंतचं शिक्षण जे आहे ते मराठी माध्यमातून झालेलं असलं पाहिजे. म्हणजे एखादा इंग्लिश मीडियममध्ये सेमी इंग्रजी त्यांच्याकडे आहे, सेमी इंग्लिश आहे आणि उर्दू माध्यमाची शाळा आहे, तर त्याचं उमेदवाराचं जे व्यावसायिक शिक्षण आहे DTEd किंवा B.Ed ते इंग्लिशमधून झालेलं असलं पाहिजे आणि त्याचं 10वी मात्र उर्दूमधून झालेलं पाहिजे. तर हे जे काही त्याचं माध्यम असेल ज्या शाळेमध्ये करायचं आहे त्या शाळेचं माध्यम त्याचंसुद्धा माध्यम असलं पाहिजे आणि शिवाय त्याचं जे काही DTEd किंवा B.Ed आहे ते इंग्लिशमधून झालेलं पाहिजे. अशा एका शिक्षकांची उपलब्धता करून द्यावी, अशा पद्धती सुधारत आता येणार आहे. म्हणजे 10वीच्या पर्यंतच्या शिक्षणाची अट इथे लावण्यात आलेली आहे की ते सुद्धा त्याच माध्यमातून असलं पाहिजे. याशिवाय पहिली ते 5वी या गटासाठी सेमी इंग्रजी विषयाकरता व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमातून करण्याची आवश्यकता निश्चित करण्यात आलेली आहे. म्हणजे जे DTEd किंवा B.Ed course आहे तो इंग्रजी माध्यमातून केला पाहिजे. जर सेमी इंग्रजी विषयांकरता सेमी इंग्लिश असेल तर, मराठी असेल तर ही अट लागू नाही आहे. फक्त सेमी इंग्रजीसाठी त्यांचं व्यावसायिक अर्हता आहे DTEd B.Ed ही इंग्लिशमधून झाली पाहिजे, इंग्लिश मीडियममधून झालेलं असलं पाहिजे, विषय नाही माध्यमातून झाली पाहिजे. अशा प्रसंगी समजा सामाजिक प्रवर्गासाठी असे उमेदवार उपलब्ध न झाल्यास, समजा ज्या जागेत ज्या सामाजिक प्रवर्गासाठी आरक्षित आहे जागा SC ST OBC NT अशा कोणत्याही प्रकारचं असेल तर जर त्यातील उमेदवार नाही झाला तर जाहिरात नव्याने येईल, नव्याने जाहिरात देऊन आणि या उमेदवारांसह म्हणजे ज्यांनी जे इलिजिबल आहेत, ज्यांनी इंग्लिशमधून केलेलं आहे अशांच्या व्यतिरिक्त सुद्धा ज्या उमेदवारांनी अर्हता इंग्लिश माध्यमातून पूर्ण केलेली नाही, मात्र 12वीला इंग्लिश BA हे अर्हता धारण केलेली आहे, BSc, MSc, BA, MA, तर अशा उमेदवारांना पात्र समजण्यात येईल. म्हणजे इथे जर नाही उमेदवार मिळाला तर या प्रकारच्या पात्रतेच्या उमेदवारांना सुद्धा ही भरण्यात येऊ शकेल. अशा प्रकारची सुधारणा इथे या परिपत्रकात केलेली आहे. आता पुढचा परिपत्रक बघूया. या परिपत्रकामध्ये दोन ज्या अडचणी लक्षात आला की एकतर उमेदवार हजर होत नाही आणि जागा रिक्त राहतात, किंवा दुसरी अडचण होते की संस्था अपॉइंटमेंट देत नाहीत, नेमत नाही आणि म्हणून जागा शिल्लक राहतात. त्या संदर्भातला हे दुसरा शासन निर्णय क्रमांक आहे. आता जी काही निदर्शनात आलेली अडचण आहे ती मुलाखतीसह या निवडीच्या प्रकारामध्ये दोन पद्धतीने निवड होत असते, एकतर मुलाखतीशिवाय किंवा मुलाखतीसह. मुलाखतीशिवाय जी निवड होते ती TITच्या स्कोअरवर गुणांवर होते आणि मुलाखतीसह असेल तर ते संस्था लेवलला मुलाखत घेऊन त्याच्या माध्यमातून निवड होत असते. ज्यावेळेस या मुलाखतीसह निवडीच्या प्रकारामध्ये काय अडचण लक्षात आलेली आहे की उमेदवारांची शिफारस संस्थेने निवडलेला आहे, उमेदवारांची कागदपत्र पडताळणी केलेली आहे, कागदपत्र आणि निवड प्रक्रियेसाठी त्यांना बोलवलेलं, पण उमेदवार जात नाही कारण त्याने दुसरीकडे जॉईन केलेलं आहे किंवा तो रिप्लाय करत नाही किंवा त्याला नाही करायचं आहे, तो येत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये असं होतं की कारण की त्यांना मुलाखतीसाठी बोलवलेलं आहे, कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलेलं आहे, पण ते आलेले नाहीत आणि त्यामुळे सुद्धा मग मुलाखती होत नाही आणि मग त्या पर्यायाने जागा रिक्त राहतात. आणि मग असं होतं की जे उमेदवार येऊ शकत होते कारण त्यांचं मेरिट कमी असल्याने ते येऊ शकले नाही आणि या उमेदवारांनी जागा अडवून ठेवली आणि ते हजरसुद्धा झाले नाहीत, मुलाखतीला सुद्धा गेले नाहीत आणि त्यामुळे जागा रिक्त राहत होत्या. तर ही अडचण लक्षात आल्यानंतर आता सुधारित तरतूद याच्यामध्ये ही करण्यात आलेली आहे की मुलाखतीसह निवड प्रक्रियेमध्ये व्यवस्थापनांना एकाच तीन या प्रमाणात उमेदवार उपलब्ध करून देणार आहे. म्हणजे एक जागा असेल तर त्या जागेसाठी 3 उमेदवार येणार आहेत. त्यानुसारच उमेदवारांना देखील त्यांनी लॉक केलेल्या प्राधान्यक्रमांपैकी गुणवत्ता जास्तीत जास्त 3 ठिकाणी त्यांना शिफारस करता येणार आहे. म्हणजे एकापेक्षा जास्त एका उमेदवाराला तीनच प्राधान्यक्रमावर त्यांना मुलाखतीसाठी जाता येणार आहे. म्हणजे उमेदवारांवर सुद्धा मर्यादा आली आहे. म्हणजे एका संस्थेसाठी एका जागेसाठी तिघं उमेदवार बोलवले जातील आणि एक उमेदवार अशा वेगवेगळ्या 3 ठिकाणी फक्त शिफारशीनुसार तो जाऊ शकतो.
आता एखाद्या संस्थेस मुलाखतीसह निवड प्रकारात या प्रकारामध्ये रिक्त जागांच्या प्रमाणात पर्याप्त उमेदवार उपलब्ध करून दिल्यानंतर ही जी प्रक्रिया म्हणजे पवित्र पोर्टलमधून संस्थेला पर्याप्त उमेदवार म्हणजे 1:3 याप्रमाणे जर उमेदवार उपलब्ध करून दिले तर ही पूर्ण प्रक्रिया संस्थेने 45 दिवसाच्या आत पूर्ण करणं गरजेचं आहे. म्हणजे कागदपत्रांची पडताळणी करून मुलाखत घेऊन त्यांची शिफारस करणे किंवा न करणे याच्यासाठी 45 दिवसांची आता अट आलेली आहे. आणि ही प्रक्रिया राबवल्यानंतर 45 दिवसाच्या आत तरीसुद्धा ही परत भरणे शक्य नसेल तर त्या पदाचा गट, विषय, आरक्षण, गट म्हणजे माध्यमिकला आहे, प्राथमिकला आहे, कोणत्या वर्गासाठी विषय आहे, रिझर्वेशन आहे आणि अन्य याच्या सह हे कळवणं की ह्या जागा रिक्त आहेत हे पवित्र पोर्टलवर कळवणं गरजेचं असणार आहे. संस्थेसाठी ही तरतूद आहे. आणि मग अशा ज्या जागा रिकाम्या राहिल्या जिथे उमेदवार हजर झाले नाहीत आणि संस्थेने पूर्ण प्रक्रिया पार पाडलेली अशा रिक्त उमेदवारांसाठी पुढच्या ज्यांनी उमेदवारांनी प्राधान्यक्रम दिला आहे आणि त्यांची दुसरीकडे कुठे निवड झालेली नाही आहे अशा उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलून त्यांच्यामार्फत ही भरती प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल, म्हणजे त्यांना ही संधी मिळणार आहे. आता असं होत होतं की ह्या प्रक्रियेमध्ये जागा रिकाम्या राहत होत्या, आता त्यांना एक दुसरा चान्स सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. तर दुसरी जी तरतूद आहे ती उमेदवारांच्याकडून आहे. मुलाखतीसह या निवडीच्या प्रकार संस्थेने उमेदवारांची निवड केल्यानंतर संस्थांकडून उमेदवारास नियुक्ती नाकारण्याचे अथवा नियुक्ती प्रदीर्घ काळापर्यंत प्रलंबित ठेवण्याचे प्रकार निदर्शनात आलेले आहेत. म्हणजे संस्थेने एखाद्या उमेदवाराला निवडल्यानंतर त्याला एकतर नियुक्ती द्यायची नाही किंवा त्याला लवकर नियुक्तीपत्र द्यायचं नाही किंवा प्रक्रिया लांबवायची आणि प्रलंबित ठेवायचं अशी प्रक्रिया होत होती आणि त्यामुळे मग मुदतीच्या आत बाहेर गेल्यानंतर त्या जागा रिक्त राहत होत्या आणि उमेदवाराचे नुकसान होत होते आणि संस्थेला उमेदवार मिळत नव्हता. तर या प्रक्रियेवर आळा घालण्यासाठी तरतूद काय करण्यात आली आहे की मुलाखतीसह निवड विथ इंटरव्ह्यू या प्रकारात संस्थेने उमेदवाराची निवड केल्यानंतर संस्थाकडून उमेदवारास नियुक्ती नाकारण्याचे अथवा प्रलंबित ठेवण्याचे प्रकार आल्यास, असं काही लक्षात आलं शासनाच्या ह्याच्यात किंवा उमेदवारांनी तक्रार केल्यास किंवा अन्य कारणातून जर सिद्ध झालं की संस्था जाणीवपूर्वक असा विलंब करत आहे तर संबंधित शिक्षणाधिकारी अथवा विभागीय शिक्षण उपसंचालक जे कोण अधिकारी असेल शासनाचे त्यांनी सदरपद 2 वर्षासाठी व्यपगत करण्याची कारवाई करावी. म्हणजे जर नाही संस्थेने अशा प्रकारचं जर केला असा प्रकार तर शासनातर्फे त्या जागा 2 वर्षासाठी भरता येणार नाहीये, ती पटसंख्येमध्ये दिसणार नाहीये, ते पद त्या शाळेसाठी त्या संस्थेसाठी रद्द ठेवण्यात येईल आणि 2 वर्ष ती जागा भरण्यात येणार नाही. त्यामुळे या नियमामुळे संस्थेवर हे बंधन येईल की 2 वर्ष कोणीच नाही नेमायचं, त्याऐवजी जे उपलब्ध उमेदवार आहेत त्यांना तातडीने भरू शकतील. अशा पद्धतीचे उमेदवारांच्या, शिक्षकांच्या हिताचे 2 शासन निर्णय या ठिकाणी आलेले आहेत. आपण हे जरूर बघा आणि पवित्र पोर्टलच्या संदर्भात नियमितपणे जे जे काही शासनाचे परिपत्रक येत आहेत ते आपण नियमितपणे बघा. शासन आपल्या या पवित्र पोर्टलच्या भरतीसाठी अतिशय प्रामाणिकपणे आणि ट्रान्सपरन्सीपणे काम करत आहे. आपण सुद्धा त्यात प्रामाणिकपणे या सर्व नियमांना प्रतिसाद द्या आणि या शिक्षक भरतीचा पुरेपूर लाभ घ्या. माझ्याकडून आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आपण चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा.